अर्धा चमचा तेल वापरून झटपट होणारी रेसिपी आज आपण करणार आहोत. तुम्ही नाश्त्यासाठी बनवू शकता किंवा मुलांच्या टिफिनलासुद्धा ही रेसिपी देऊ शकता. आपण याच्यामध्ये इनो न वापरता ही रेसिपी आपण बनवली आहे. चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओला लाईक करा आणि यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर सगळं एकाच वाटीने आपल्याला मेजरमेंट घ्यायचं आहे. आता एक वाटी इथं मी रवा घेतला आहे. रवा कोणताही चालेल, जेही तुमच्याकडे रवा असेल ना, जाड किंवा बारीक कोणताही चालेल. तर आता एका पातेल्यामध्ये आपण हे रवा टाकून घेणार आहोत. याच्यामध्येच आपण ज्या वाटीने रवा घेतला होता त्याच वाटीने अर्धी वाटी दही टाकायचं आहे. आता हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. सकाळच्या घाई गडबडीमध्ये तुम्ही हा नाश्ता बनवून खाऊ शकता, कारण खूप लवकर बनवून तयार होते, जास्त वेळ पण लागत नाही आणि जास्त मेहनतसुद्धा लागत नाही. आता याच्यासोबत चटणीचीसुद्धा गरज नाही. तुम्ही सॉससोबतसुद्धा खाऊ शकता किंवा बिना चटणीचे बिना सॉसचेसुद्धा खाऊ शकता. खूप मस्त लागतात आणि खूप बाहेरून एकदम असे कुरकुरीत होतात, आतून एकदम सॉफ्ट होतात. तर आता हे व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. याच्यामध्ये त्याच वाटीने आपण ज्या वाटीने रवा घेतला होता त्याच वाटीने अर्धी वाटी मी इथं पाणी टाकलं आहे. आता व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. जर आपल्याला नंतर पाणी लागलं तर नंतर आपण अजून पाणी ॲड करणार आहोत त्याच्यामध्ये. आता आपण फक्त 5 ते 7 मिनिटासाठी झाकून ठेवणार आहोत. आता एक मध्यम आकाराचा आपण कांदा घेतला आहे. कांद्याची वरची साईड आपल्याला कापून घ्यायची आहे. जितका शक्य असेल तितका आपल्याला कांदा बारीक कापून घ्यायचा आहे. तर एकच आपल्याला कांदा लागणार आहे. आता तुम्ही याच्यामध्ये तुमच्या आवडीच्यासुद्धा भाज्या तुम्ही टाकू शकता. गाजर किंवा पत्तागोबी किंवा अजून कोणत्या भाज्या तुम्हाला ज्या आवडत असतील त्या तुमच्या मुलं जर खात नसेल त्या भाज्या तुम्ही ॲड करू शकता. फक्त भाज्या जेव्हा टाकसाल ना एकदम बारीक बारीक कापून घ्यायच्या आहेत. जास्त भाज्यांची साईज मोठी नका ठेवू, नाही तर पटकन त्या भाज्या शिजणार नाहीत. आता कांदा आपण छान बारीक कापून घेतलेले आहेत. सोबतच आपल्याला एक मिरची आणि थोडीशी कोथिंबीरसुद्धा कापून घ्यायची आहे. आता एकच मिरची घेतलेली आहे मी, कारण आपण नंतर याच्यामध्ये चिली फ्लेक्ससुद्धा टाकणार आहोत. तर जर तुम्हाला चिली फ्लेक्स टाकायचं नसेल तर मिरचीचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. आता मिरची, कांदा, कोथिंबीर कापून झालेला आहे. तर इथं 5 ते 7 मिनटं झालेली आहेत. तर आता आपण पुन्हा हे बॅटर आपलं मिक्स करून घेऊया. रवा छान फुलला आहे. आता याच्यामध्ये आपण हे कांदे, मिरची, कोथिंबीर टाकून घेऊया. जर आता पाणी लागलंच तर आपण थोडंसं पाणीसुद्धा याच्यामध्ये ॲड करणार आहोत. एकदा छान व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. बॅटर थोडंसं घट्टच झालेलं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं अजून 2 ते 3 चम्मच आपण पाणी टाकणार आहोत आणि पुन्हा छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे बॅटर आपल्याला 1 मिनटं छान फेटून घ्यायचं आहे. जोपर्यंत याचं हलकं फुलकं बॅटर होत नाही तोपर्यंत आपल्याला व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ आणि 1 चमचा चिली फ्लेक्स टाकायचा आहे. जे आपण खलबत्त्यामध्ये मिरची वाटून घेतो ना, सुकी लाल मिरची, त्यालाच आपण चिली फ्लेक्स म्हणतो. आता हे 1 चमचा चिली फ्लेक्स टाकल्यावर व्यवस्थित आपल्याला फेटून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण गॅसवर पॅन गरम करायला ठेवूया. खूप कमी तेलामध्ये हा झटपट होणारा नाश्ता खूप मस्त होतो.
तर जास्त तेलाचीसुद्धा गरज नाही आहे, कमी तेलामध्ये पण खूप भारी होतो. आता याच्यामध्येच आपण चिमूटभर खायचा सोडा टाकणार आहोत आणि व्यवस्थित आपल्याला फेटून घ्यायचा आहे. जर तुम्हाला सोडा टाकायचा नसेल तर तुम्ही इनोसुद्धा टाकू शकता. इनो जर टाकल्यामुळे अजून जास्त त्याला जाळी येते. तर मी याच्यामध्ये फक्त खायचा सोडा टाकलेला आहे आणि थोडंसं त्याच्यावर पाणी टाकलं आहे आणि पुन्हा छान व्यवस्थित फेटून घेतलं आहे. आता ह्या पॅनमध्ये आपल्याला जे आपण तेल गरम करायला ठेवलं होतं त्याच्यामध्येच थोडंसं जिरं, मोहरी आणि थोडेसे तीळ टाकायचे आहेत आपल्याला आणि त्याच्यामध्येच थोडंसं कढीपत्ता पण टाकायचा आहे. आता ही छान आपण थोडंसं म्हणजे गरम होऊ द्यायचं, जास्त पण गरम नका होऊ देऊ, नाहीतर सगळे तीळ ना उडून जातील. गरम पॅनवर टाकल्यावर ना तीळ सगळे असे चटचट करून सगळे बाहेर पडतात, फक्त मोहरी आणि जिरंच उडत नाही. तर त्याच्यामुळं हलकंसं पॅन गरम करा. आता त्याच्यामध्ये पळीभर बॅटर आपल्याला टाकायचं आहे. पहिल्यांदा बॅटर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग पळीभर बॅटर टाकायचं आहे आणि चमच्याने व्यवस्थित आपल्याला पसरून घ्यायचं आहे. तुम्हाला कितपत पातळ पाहिजे किंवा किती जाड पाहिजे तेवढं तुम्ही करू शकता. आता हे व्यवस्थित आपण पसरून घेणार आहोत. आता लगेच याच्यावर झाकण ठेवायचं आणि 1 मिनटं छान आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. एक साईड छान भाजली की लगेच याला पलटून दुसरी साईडसुद्धा आपल्याला भाजून घ्यायची आहे. याच्यामध्ये इनो टाकायची गरज नाही आहे बरं, कारण आपण सोडा टाकल्यामुळे छान याला जाळी येते आणि खायला पण खूप मस्त होतो. आणि याच्यामध्ये आपण दहीसुद्धा वापरलं आहे, दह्यामुळं छान फर्मेंटेशन व्यवस्थित होते, म्हणून इनो टाकायची गरज नाही आहे. तर आता दोन्ही साईड छान भाजलेली आहे, तर बघू शकता मस्त असं खमंग नाश्ता बनवून तयार आहे. तुम्ही याला काय नाव देसाल मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर रेसिपी तयार आहे, तुम्ही पण नक्की बनवा. Okay, bye.